हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि इथं बघू शकता तुम्ही, मी माहेरी असताना म्हणजे इथं मी आता सकाळी उठलेली आहे आणि इथं आईचं चाललं होतं, तर तेवढ्यात मग मी पटापट फ्रेश वगैरे झाली आणि म्हटलं चला आता आई पाणी बदलते गव्हाचं, कारण की आज गहू टाकून 2 दिवस झालेले आहे. तुम्ही बघू शकता इथे व्हिडिओमध्ये. आणि ती एकटी कसं एवढं पाणी चालणार, चाळणी धरायला पण तर कोणी तर लागणार ना हाताखाली. तर मी तेच आईला मदत करण्यासाठी आले होते. तर इथे बाहेर थोडीशी नाली आहे, त्याच्यावरती धरून सगळं पाणी काढून घेत आहोत, जेणेकरून म्हणजे आपलं लवकरच अजून एक दिवस बाकी आहे त्याला भिजायला. तर आम्ही त्या चाळतच होतो. तर आजी तिकडनं म्हणत होती की ते झाले का सांग म्हणून. तर मग मी आजीला म्हटली अजून ते झाले नाही, अजून त्याला एक दिवस भिजू द्यायची गरज आहे. तर इथं बघू शकता. आणि मी सगळ्यात आधी कुरडया कुठे करायची, नाशिकला करायची, जे अशी नाशिकला होती ना तिकडे करायची. आमची घरमालकी नसायची ना, तर रोज असं पाणी बदलायला लावायची. पण मला काल ना लक्षातच नव्हतं राहिलं आणि माझं बसमध्ये प्रवास असल्यामुळे ना मी खूप दमलेली होती ना. तर आल्या आल्या ना पहिले मी आल्या आल्या 2 दिवस आराम केला. आईने तोपर्यंत गहू घेतले, भिजायला ठेवले. तर आता इथे बघू शकता त्या एक दिवस पाणी काढत होतो आणि 2 दिवस झाले होते. तर आई सकाळी उठली, फ्रेश वगैरे झाली आणि ते गहू जे आहे ते उपसून घेतले तिने चिकाचे, जेणेकरून म्हणजे दळून आणायला. मग मी तिला म्हटलं तू गहू दळून वगैरे आण, मी बाकीचं किचनचं आवरते म्हटलं, स्वयंपाक वगैरे काय असेल ते. तर तुम्ही इथं बघू शकता आई आईचं काम करत आहे. आता आईला मी थोडंफार चेंज करू लागते, थोडं पाणी वगैरे काय खराब आहे ती. तर तिने सगळं एकटीनं उपसलं बरं काय, मी काही उपसलं नाही. मी थोडं चहा पाणी मुलाचं बघत होते, त्याच्यामुळं तिथं बघू शकता आता तुम्ही. आणि ज्यावेळेस मी गहू दळायला घेऊन जा हे करायचे ना, तर तिकडं ना मीठ टाकायचे. गहू ज्यावेळेस दळायला घेऊन हे करतो ना आपण, घेऊन जातो भिजलेले गहू, तर त्याच्यामध्ये असं आंजूळभर मीठ टाकतात. पण आईला म्हटलं होतं, तर आई म्हणे मी आपल्याकडे नसता टाकत म्हणे, पण मी म्हटलं मी तिकडं टाकायची. आई म्हणे बरं ठीक आहे जाऊ दे म्हणे, पण आता इकडच्यांचं असं करून बघ म्हणे. म्हटलं ठीक आहे. तर आता इथं बघू शकता आईला मी ते गहू घेऊन पाठवलेलं आहे. तर गहू हे 4 किलो आहे. तर आईला म्हटलं तू जा, बाकीचं मी आवरते म्हटलं घरी. तर आई हे घेऊन चालली होती. तर मीला आईकडं ना पैसे द्या म्हणजे द्यायचे होते दळायला गहू की असं. मग म्हटलं ठीक आहे मी हे करते म्हटलं, तू जा आरामाने. तर आता तुम्ही इथं बघू शकता मी इथं पीठ वगैरे मांडलं, चपात्या वगैरे करून घेतल्या आणि इथं आईनं आणलेले गहू वगैरे दळून किचन वगैरे सगळं साफ करून घेतलं. आणि इथं म्हटलं थोडंसं तेल द्या म्हटलं, नाही तर पूर्ण ते काही चिकाचं गहू आहे ना, तर ते माझ्या सर्व हाताला चिपकून जाणार. आणि जेणेकरून परत पूर्ण अंग चिकट होणार. तर इथं ऐकून थोडंसं मी तेल घेतलं हातावरती आणि पूर्ण इथं कोपऱ्यापर्यंत लावून घेतलं, जेणेकरून म्हणजे चिकाचा जो काही लोस आहे तो जास्त करून माझ्या हाताला चिपकणार नाही. आणि इकडे ना एका साईडला माझी बहीण पण आलेली होती, तर मी तिला सांगितलं तू थोडं थोडं शूट घे म्हटलं, आणि तर मी काही स्टँड आणलेला नाही आहे. तर ती व्हिडिओ शूट पण करत होती आणि थोडं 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 थोडंच घेतलेलं आहे, जास्त काही मोठा घेतलेला नाही. ते इथं बघू शकता तर तुम्ही, मी पिळायला बसलेले आहे. तो कोणाकोणाला गहू पिळायचं येतं नक्की कमेंट करून सांगा. ते इथं तुम्ही बघू शकता, मी आता इथं गहू पिळायला बसलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा आणि संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही आता इथं बघू शकतो, आता हे गहू वगैरे दळून आणलेले हे ते केलं आहे सगळं. आणि आता इथं मी मस्तपैकी पटापट हे सगळं पिळून वगैरे घेते, जेणेकरून म्हणजे कसं आपलं त्याला फेस नाही येणार. आधीच कसं आणल्याबरोबरच करायचं होतं, पण मग थोडं काम पण बाकी होतं ना, म्हटलं कोणतंही एक काम जर होऊन पडलं ना म्हणजे आपल्याला त्रास नाही होत, नाही तर हे अर्धं ते अर्धं ते अर्धं. तरी इथं ना माझं जेवण बाकी होतं, पण म्हटलं जाऊ दे, थोडंसं खाल्लं होतं मी, म्हटलं बाकीचं पिळगाळ झाल्यावर, कारण की मला 1-1.5 तास लागतो करायला सगळं. हे ह्या पातेल्यातून पिळायचं, त्या टोपल्यात टाकायचं, परत त्याच्यात पाणी घ्यायचं, परत ते पिळायचं, परत त्याच्यात मिक्स करायचं, परत मग याला चाळायचं 2-3 याने, मग तेव्हा कुठे होते, तर याच्यात खूप वेळ जातो. तर मग त्याच्यासाठी आई मला सांगत होती थोडंसं कधी खाऊन घे, म्हटलं नको, मी सगळ्यात आधी काय करेल गहू वगैरे पिळून घेते, जेणेकरून त्याला फेस वगैरे येणार नाही आणि लवकरच मग चीक पण आपलं बसेल, म्हणजे कसं आपल्याला करायला निवांत होईल. ओके, तर आता तुम्ही इथं बघू शकता मी गहू वगैरे पिळायला घेतलेले आहे आणि चालले आता इथं माझं पिळायचं काम. तर आता तुम्ही इथं बघू शकता सर्व जो काही कोंडा होता मी तो काढून घेतलेला आहे आणि 2 ते 3 एका पाण्यामध्ये तो जो बाकीचा आहे ना गहू तर ते पिळून घेतलेले. फर्स्ट म्हणजे तेच ते पातेल्यामध्ये पिळून आणले होते तेच हे करून घेतलेले. तर तुम्ही इथं बघू शकता आईने आता पकडलेली आहे चाळण. आई आता त्याला हलवत होती, तर म्हटलं हलवू नको, जाईन सगळं खाली पण पडून. तर तुम्ही इथं बघू शकता तर जी गहू चाळायची बारीक चाळणी असते ती घेतलेली आहे आणि सर्व कोंडा एका साईडला काढून घेते आणि जो काही थोडंसं उरलेलं आहे ते मस्त टाकून चाळून घेते. तर तुम्ही कशा पद्धतीने चिकाची चाळण करतात नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता इथे बघू शकता तुम्ही सर्व टाकून झालेले आहे. अजून हे जे खाली बाटलीतलं आहे त्याला पण कप्पर छान करायचं आहे. अजून आता हे कोंडा आहे ना जो काढलेला, त्याच्यात थोडं पाणी टाकून तिच्यामधलं पण एक दोन पाण्यामधून काढून घेते मी व्यवस्थित, जेणेकरून थोडंफार काय पातेलंभर वगैरे चीक निघेल तर तो आपल्याला उपयोगात पडेल. तर तुम्ही कोंडा किती वेळेस धुवून काढतात नक्की मला कमेंट करून सांगा. तर हा पण कोंडा छानपैकी धुवून झालेला आहे माझा. तर तुम्ही इथं बघू शकता एवढं निघलेले दुसऱ्या कोंड्यामधला चीक, हा पण छानपैकी आपल्याला चाळून घ्यायचा आहे आणि जेणेकरून म्हणजे आपल्याला काही हे नाही होणार. ओके, तर आता तुम्ही इथं बघू शकता माझी जी बाकीची प्रोसेस होती ती सर्व मी करून घेतलेली आहे. आणि आता इकडं ना चीक मस्त कपड छान करायचं आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे मी आईला सांगितलं होतं तू थोडं थोडं टाकू लाग म्हटलं, जेणेकरून म्हणजे आपलं पटपट होईल. आणि इथे मी बकेटमध्येच काढणार आहे, डब्यामध्ये काही काढणार नाही आहे. ते इथं पाणी बकेट होती त्यांची, म्हणजे ते जेवणासाठी पाणी भरून ठेवतात ना, ती बकेट होती. तर इथं बघू शकता आता ते पाणी पण सर्व चाळून झालेलं आहे. आणि जे काही आता चिकाचे भांडे पडलेले आहे, पातेलं, ताट, बकेट, चायनी, बघून छोटंसं स्टीलचं, ते सर्व भांडे म्हटलं पटपट घासून घ्यायची. आणि संपूर्ण चिकाची जी काही प्रोसेस आहे गाळायची ती सगळं मी केलेली आहे. फक्त थोडीफार आईची दळून आणण्यासाठी किंवा थोडीफार मदत घेतलेली आहे, नाही तर बाकीचे जे काही काम आहे ना मी केलेलं आहे. मी तिला काही जास्त त्रास दिलेला नाही की तू हेच कर का तेच कर. तुम्ही संपूर्ण व्हिडिओमध्ये बघितलंच तुम्हाला समजलंच असेल, पण तरी पण परत एकदा सांगते की तुम्ही इथं बघू शकता. आता हे जे काही भांडे आहे ते पण मस्तपैकी लगेच घासून ठेवते, जेणेकरून म्हणजे ते कडक नाही होणार. नाही तर कडक झाले ना घासायल्यानंतर खूप घासतात. आई म्हणत होती आता झालंच आहे तर मग हातावरती घासून घे. म्हटलं हो का, लगेच घासायची, ठेवणार नाही म्हटलं. आई नव्हती म्हटली, पण मग मीच माझ्या माझ्या मनाने म्हटलं नको ठेवायला, म्हणजे आपल्यालाच हे होतं किंवा त्यांनी जर केलं असतं तर मग त्यांनाही कामच वाढून जातं ना. मग म्हटलं जाऊ दे, हाईच वेळ लगेच घेऊन घेतो म्हटलं. कसं माणसाचं मन जर असलं तर कोणतंही काम करायला हे नाही होत. तर तुम्ही बघू शकता तिथे सर्व संपूर्ण भांडे वगैरे मस्तपैकी मी छानपैकी धुवून टाकलेले आहे. आणि आईला काही जास्त काम शिल्लक ठेवलेलं नाही आहे मी. आणि ते जे होतं पापडाचं तर ते पण मी एकटीनं केलं आहे. आणि माझी बहीण पण आलेली होती, तर थोडंफार त्या दोघींनी पण लाटू लागलेले आहे त्यांची कामं झाल्यावरती. पण बाकीचं जे काय चालू होतं माझं माझं आवरून आपापलं बसायचं करायला, ते बाकीचं मी केलेलं आहे. कारण की त्यांना पण घरामध्ये कामं असतात. आता आजीची तब्येत बरी नसते, आजीच्या पायाला लागलेलं आहे, तिला जास्त फिरता येत नाही, मग तिला पण काहीतरी पाणी लागतं, जेवायला लागतं, काहीतरी सांगायचं असलं तर ते ऐकायला जावं लागतं. तर तुम्ही इथं बघू शकता माझी बहीण आली होती, तुम्ही बघितलंच असेल तिला. मी आता इकडं एका साईडला व्हिडिओ शूट लावून दिलेला आहे आणि म्हटलं चला आपलं एडिटिंग ब्लॉग डेली ब्लॉगचे व्हिडिओ असतात, तर आपण नक्कीच बनवला पाहिजे व्हिडिओ. तर तुम्ही इथं बघू शकता, एका कोपऱ्याला मी सर्व भांडे मस्तपैकी लावून दिलेले आहे. आणि ह्या कपड्यामध्ये बघू शकता एक असं चिकट गोळा निघालेला आहे. जास्त होतं पण मग असं म्हणजे एकदम पिठाच्या गोळासारखा गोळा होता तो. तर तुम्ही आता इथे बघू शकता, इथे सगळं ते कापडाला चिपकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ न टाकल्यामुळे असं झालं असेल, नाही तर माहिती नाही, पण फार लोस आलेला होता कापडाला. ते कापड खूप कडक चिकट चिकट लागत होतं. नाही म्हणे त्याला थोडं थोडं करून धुवावं लागेल म्हणे. ते इथं बघू शकता माझी फायनली सर्व भांडे धुवून झालेली आहे. आणि आता इथं मस्तपैकी मी किचन वगैरे सर्व साफ करून घेते, जेणेकरून म्हणजे इथं काहीच असं उरणार नाही. आणि मला पण असं एकदम आवडत नाही की पसारा करून ठेवायचा किंवा काही, ते आपलं कधीही ते आपल्याला चावरायचे, लवकर काय उशिरा काय, बरोबर आहे. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओला असंच लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा आणि जेणेकरून आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला मला चिकाची गाणी बरोबर करता आली का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि 10 वर्षातून मी पहिल्यांदा, म्हणजे 10 वर्ष होत आहे मी तर पहिल्यांदा आज आईकडून काहीतरी करून घेऊन जात आहे. ते इथं बघू शकता तुम्ही, इथं 1-2 भांडे पण होते, म्हटलं जाऊ दे ते पण हातोहाती घासून घेते, म्हणजे कसं परत तिला याला पर्सनली, परत तिला वेगळं धुवायचं, परत मला वेगळं. तर म्हटलं जाऊ दे आहे 2-4 माझेच मुलाचे किंवा बारीक बारीक मुलं आहे घरामध्ये 2, माझं माझ्या बहिणीचा एक मुलगा आहे, ते दोघांचेच भांडे होते किंवा असं आज चालूच राहतं आता करणं. म्हटलं जाऊ दे आता करतोय हातोहाती, हा साफसफाई वगैरे करून घेऊ, म्हणजे जेणेकरून सगळं व्यवस्थित स्वच्छ दिसतं. तर चला फायनली संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ न स्किप करता सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता आता इथे सर्व भांडे शेवटी फायनली झालेले आहे. तर इथे ना माझे फायनली भांडे धुवून झालेले होते. आणि इथे बघू शकता तुम्ही अचानकच ना ते घासलेलं पातेलं लगेच कानं होत होतं किंवा तिथं पाणी जास्त झालं असेल तर ते स्लिप होतं सारखं सारखं, तर ते 1-2 वेळेस पडलं तर मी डायरेक्ट उचलून फायनल त्याला साईडला ठेवलं. तर इथं बहीण हसत होती, म्हणत होती ताई ते पातेलं हे झालं, तर मला असं वाटलं की तू उचलून आपटतेस का काय त्याला. तर म्हटलं मी कशाला आपटू, म्हटलं राग काढून काय होणार आहे, म्हटलं उगा आपल्याला त्रास होत त्यापेक्षा उचलून डायरेक्ट फायनल डिसिजन घेऊन टाकलं, म्हणजे कधी तर तेच घ्यायचं आहे ना. तिथं बघू शकते मी बाकीचे जे काही घासलेले भांडे होते ते मस्तपैकी त्या पातेल्यात टाकले आणि घासलेला हंडा आहे ना तो त्याच्यात ठेवत होते. पण मला वाटलं ते पडेल, पण ताई म्हणे, जी माझी बहीण आहे छोटी, तर ती सांगत होती की ताई तसं ठेवू नको म्हणे, नाही तर लगेच पप्पा येतील किंवा ओरडतील की काय पडलं नाही तर सर्व भांडे पडून जाणार. म्हटलं असे कसे पडणार, म्हटलं की काही आवाज होईल म्हणून असं. तरी इथं आमच्या दोघींची मस्ती चाललेली होती. तर तुम्हा दोघी बहिणींचं नातं कसं आहे नक्की मला कमेंट करून सांगा. इथं आमचं ना थोडं काही आंबट आहे, गोड आहे, कधी खोडकर आहे, कधी भांडकुदळ आहे. आम्ही आलो की आमचे दर 1-2 वेळेस असं आमचं भांडण तर होतंच. तुम्ही इथं बघू शकता, आता मी आणि माझी बहीण बसलेली आहे आणि हे तिचं गोड छोटंसं पिल्लू आहे. तर आता तुम्ही इथं बघू शकता, फायनली आपलं चिकाची जी प्रोसेस होती ती सर्व झालेली आहे, जेणेकरून आता आपल्याला उद्या नाही तर परवा कुरडई टाकता येईल. आणि आमच्या इकडं ना 6 किंवा 7 दिवसाच्या कुरड्या टाकतात आणि मी नाशिकला होते तर तिकडे 5 दिवसाच्या कुरड्या टाकायचे ते. तर तुम्ही इथं बघू शकता, आता इथं माझं जेवण चालू आहे आणि तिचं पिल्लू एवढं गोड बोलत होतं ना की बघायचं काम नाही. बाप रे बाप, त्याला काही सांगायचं हे नाही आहे. लगेच माणसानं प्रश्न केला की लगेच त्याच्याकडे उत्तर तयारच असतं. एवढंसं डोकं आहे, एवढंसा मुलगा आहे, लगेच त्याला अजिबात काहीही सांगायची गरज राहत नाही की काय सांगायचं काय नाही. तर हेच त्याच गोष्टीचं मला त्याचं हसू येत होतं. मी त्याला काही विचारलं की तो मला काही सांगायचा, मी त्याला काही विचारलं की मी त्याला काही सांगायचं. आणि त्यांना भरितात म्हणजे थोडीशी मिरची होती ना, तर लगेच त्याने काहीच मिरची नव्हती बरं का, लगेच त्याचं चाललं होतं. लगेच तिखट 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 तोंड पण असं करत होतं ना की काय सांगू. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आजची पूर्ण आजची गळाची प्रोसेस पण कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर चला, भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी व्हिडिओला, जे कोणी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला. व्हिडिओ आवडल्यास आणि तुम्हाला माझ्याकडून जर व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल तर नक्की मला सांगत जा, मी व्हिडिओमध्ये चेंज करत जाईल. तर असा होता आजचा आपला व्हिडिओ. तर व्हिडिओमध्ये काय वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर चला, भेटू असेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे साधे सिंपल व्हिडिओ बघत जा. आणि आपले डेली ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात, तर मिनी ब्लॉग बघायला आवडेल का नक्की मला कमेंट करून सांगा. काल मी एक मिनी ब्लॉग टाकला, तर कालचा मिनी ब्लॉगला 5च मिनटामध्ये म्हणजे 1000 म्हणजे जवळजवळ 800पर्यंत त्याला व्ह्यू गेलेले आहे. तर आता तुम्हाला मिनी ब्लॉग बघायला आवडेल का माझ्या व्हॉइसमधून नक्की मला कमेंट करून सांगा किंवा शॉर्ट्स व्हिडिओ किंवा असं मला सांगा तुम्ही नक्की, म्हणजे मग त्या प्रकारे अशी आमची मस्ती मजाक चालू असते.
वो उसके पीछे बैठेली
तुमचं कसं चालू असतं?
वो देख. और ढेपशे.
<laughs>